शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो. आज आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर गुरुपौर्णिमेच्या विशेष आम्ही चाललेलो आहे आज नेवासा तालुका देवगड इथे. तर खूप सुंदर ठिकाण आहे ते. आम्हाला तर खूप आवड असते देवगडला जाण्याची. आज गुरुपौर्णिमेविशेष आम्ही चाललेलो आहे. सगळ्या जावा जावा ह्या माझ्या जावा आवरून आल्यात. त्यांनी आमची आता निघण्याची तयारी चालू आहे. छकीला काय झालं छकी?
जायचं आपल्याला व्हिडिओ मध्ये यायचं तुला.
होय? तुला यायचं का?
होय, व्हिडिओ मध्ये याल घ्या, व्हिडिओ मध्ये
जायचं या त्या छोट्या सुद्धा निघालेला आमच्या संग. गुलाबाच फुल घेतलं तू?
हा म्हण ना.
देवाला घेतलं का वास घेतोय? होय? आमचा छोट्या सुद्धा चाललाय आमच्या सोबत देवगडला. चला तर मग पुढचा व्हिडिओ आपण देवगडमध्ये गेल्याच्या नंतर आमच्यासोबत तुम्ही पण दर्शन घ्यावा असं मला वाटतंय.
कुठं लावत?
चला तर मग निघू आपण आता.
कुठं लावत?
आम्ही देवगडला गेल्याच्या नंतर प्रत्यक्षात बाबांनी आम्हाला विचारलं, तुम्ही कुठून आल्यात? तर खूप सुंदर असा क्षण होता तो. तुम्ही बघा आता, तो व्हिडिओ घेता नाही आला मला, कारण की व्हिडिओला परवानगी नव्हती. आम्ही आमचं भाग्य समजतो, कारण की बाबांनी आम्हाला एवढ्या गर्दीत विचारलं तुम्ही कुठून आल्यात, तर खूप सुंदर वाटलं तेव्हा. आणि आम्हाला असं वाटलं की आज आमच्या दर्शन घेण्याचं सार्थक झालं आहे. हा क्षण आमच्यासाठी खूप छान होता. आता आम्ही आलो होतो इथं देवगडमध्ये. चला तर मग तुम्ही पण आमच्यासोबत दर्शन घ्या आता. परी, परी छान आहेत कपडे.
पॅन्ट घालून दिली परीला.
पॅन्ट घालायचं काम चाललंय नाही काय?
गौरी दीदी कुठे आहे परी?
परीच्या नवसाचे कपडे आहे ना परी? आजीबाईनं नवस फेडला परीचा.
हा.
मस्त दिसते तेच.
हा? नाही पण चांगले आहेत ना.
परी,
परी परी मामीकडे बघ.
परी, अरे लईच रुसते बघ परी.
ए बाई चकू, इकडं बघ.
छोट्या छोट्या, हाय छोट्या, पटकन खाय म्हणजे एवढा पटापटा नाही लगे. इकडे बोल ना.
इकडं बाय काकीकडं.
चोको चोको तर रुसलेली, चोकोला आईस्क्रीम. तिथं व्हिडिओ घेण्यासाठी परवानगी नव्हती, पण मी लांबून असं तुम्हाला बाबांचं दर्शन व्हावं, बाबाजींचं दर्शन व्हावं यासाठी मी हा व्हिडिओ घेत आहे. खूप छान वाटतं इथं मंदिरात आल्याच्या नंतर. आज खरं तर गुरुचं दर्शनाला महत्त्व होतं, त्यासाठी आम्ही आज इथं गुरूंच्या दर्शनासाठी दर्शनाच्या बारीला लागलेलो होतो.
आज थांबते ना बहुतेक बराच वेळ.
तर व्हिडिओला परवानगी नसल्यामुळे मी लांबूनच व्हिडिओ घेतलेला आहे हा. जवळ गेल्याच्यानंतर व्हिडिओ घेण्याची परवानगी नव्हती. पण चला तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बाबाजी दिसतील आणि तुमचंही दर्शन होईल, त्यासाठी हा व्हिडिओ घेत आहे मी.
वा वा वा, चल पटकन.
छोट्याच्या करामती आहे का? त्याच्या पप्पाला दाखव त्याच्या करामती.
वा वा.
छोट्या
महाराजाच्या हाताने रुपये दिलेले त्यांना गौरीला.
म्हटलं करूच नको, तसेच राहू दे.
ए छोट्या,
टाळ्या वाजव.
टाळ्या नाही वाजत त्याला, बघा त्याचं विचित्र.
आणि आम्ही इथं देवगडला पोहोचलो आणि आरती सुरू झाली. आम्ही बारीत उभा होतो, खूप गर्दी होती, तर खूप छान वाटलं. आरती पण होती.
चकुली.
तर इथं परीची आणि छकुलीची चाललेली मस्ती. त्या बारीला नव्हत्या लागल्या छकुलीन त्या. त्यानंतर आम्ही आमच्या पुढं घेतलं त्यांना आणि इथं भेटली आमची मैत्रीण.
आठवण आपली.
खूप छान वाटलं मैत्रीण भेटल्याच्या नंतर.
या या या, व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे आपला. इकडे ये ना, इकडे ये ना तू. ये ना, इथे ये ना, ये ना. एक फोटो पण घे.
माणसं लोक
तुमच्या दोघीच बघितलं ना. हा, मग यांना पण यायचंय ना, आमच्या गावात अजून तयारी.
आता उज्जैन शिहोर आणि आम्हाला रुद्राक्षासाठी जायचं इथं उज्जैन, शिहोर आणि चालू आहे ना, झालंय ना.
पण रुद्राक्ष चालू झालं श्रावणातच ना? झालंय चालू.
नाही, झालेलं आहे वाटप चालू.
श्रावणच्या अगोदरच होतं चालू. जाऊ आपण.
मी मला वाटतं एप्रिल मे, मे मध्ये एका दिवसात
पण एका दिवसात कसं शक्य आहे? एका दिवसात म्हणजे
वन डे नाही होत, पण मग एवढ्या लांब जायचं तर बाकीचे पण देव झालेच पाहिजे ना.
दर्शन घेऊ आपण.
इथं छकुली पेढे वाटत होत्या, कारण की काकूनी नवस केला होता परीच्या वेळेस काहीतरी, तर काकूनी पेढे घेतले होते. इथं नवसाचे पेढे वाटायचं काम चालू आहे. पटपट असे वाटत चालले होते, कारण की आम्हाला उशीर झाला होता.
नाही, आम्ही गेलो होतो
कोणी म्हणलं तर ठीक आहे, नाही म्हणलं तर
नाही ना, आम्हाला
त्या होत पण नाही. आम्ही गोव्याला गेलो होतो तेव्हा गोव्याला गेलो होतो ना, तेव्हा गेलो होतो.
काय खायचं?
आम्हाला असं वाटतं तुम्हाला गोळ्या मिळाल्या म्हणजे सगळं भूत असतं म्हणजे आपल्याला वातावरण.
नाही नाही नाही, काही नाही. ते
आमच्या मंगळापूरच्या मैत्रिणी आहेत, आम्ही बचत गटात असतो, त्यामुळं आमची मैत्री झालेली आहे. तर त्यांनी आम्हाला बघून एवढा आनंद झाला त्यांनाही आणि आम्हालाही, तर खूप छान वाटलं. जेवढा छान परिसर होता तेवढाच आम्हाला आनंदही होत होता. बघा आता आम्ही निघालेलो आहे शनिदेवाच्या दर्शनाला.
इथून चल चल पळ पळ. चल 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 चला.
चल परी, चल.
हातात घे ना, हातात घे ना.
कसा काढायचा रे?
आता बाई म्हणजे
पोज पोज बघा ना. तुम्ही बाजूला सारखा, तुम्ही बघितलं सगळं बिघडत. करते पण आहे का कुठं आरडा ओरडा.
आणि हे आकाश सुद्धा सगळं निळं निळं झालंय मस्त. सगळ्या दर्शन यायसाठी उघड दिली ना.
इथे झाले होते आमचे दर्शन आणि आम्ही आता मंदिराच्या बाहेर निघण्याच्या प्रयत्नात होतो. गर्दी पण खूप होती. खूप असे भाविक भक्त आलेले होते. तर खूप छान दर्शन झालं आमचं. आम्ही निघालो होतो घरी आता. इथं थोडंसं आम्ही बाहेर आल्याच्यानंतर फोटोशूट केला आम्ही, फोटो काढले सगळ्यांनी आणि नंतर निघालो आम्ही घरी. चला तर मग कसं वाटलं तुम्हाला देवगड दर्शन? तुम्ही पण घेतलंच असेल आमच्यासोबत. चला तर मग बाय बाय.